नमस्कार. यावर्षी कामतकर अकॅडमीमध्ये 20व्या वर्षी जवळपास 45 विद्यार्थ्यांना 10वीमध्ये 90%च्या वर गुण मिळालेले आहेत. तसेच आपल्या क्लासेसमध्ये सोलापूरमध्ये जो प्रथम आलेला विद्यार्थी आहे आदित्य कामतकर, ह्याला 100% गुण मिळालेले आहेत आणि पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचा निकाल देखील अतिशय उत्तम लागलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा, गुणवंत या विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारंभ आहे तो आपण रविवारी 16 तारखेला, 16 जून रोजी अँपी थिएटर इथं आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी पुणे येथून आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुनीलजी धनगर उपस्थित राहणार आहेत. ते स्वतः एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, ज्यांचा आपल्याला पालकांना आणि विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं प्रबोधन करणार आहेत. आणि त्यासाठी मी सर्व पालकांना आणि तसेच सर्व सोलापूरकरांना आवाहन करते की त्यांनी हा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहावे. हा कार्यक्रम सकाळी 9:30 वाजता असणार आहे, रविवार सकाळी 16 जून रोजी. धन्यवाद.